तर छत्रपती संभाजीनगरच्या sillod नगर परिषदेच्या निवडणुकीचं राजकारण सध्या खूप तापलंय. प्रमुख पक्षांनी राजकीय कावे सुरू केलेत. अशात आता स्थानिक पातळीवर चालणारी गटबाजी, नवीन युत्या, गठबंधन आणि उदयाला आलेले नवीन चेहरे यामुळे इथली लढत आणखी रंजक बनली आहे. sillod निवडणुकीचा स्पेशल रिपोर्ट पाहूयात आमचे प्रतिनिधी सचिन जिरे यांच्यासोबत.
सध्या मी आहे sillod मध्ये जामा मशिदीच्या प्रवेशद्वारासमोर उभ्या असलेल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या भव्य पुतळ्याजवळ. sillod च्या इतिहासाची आणि एकतेची ओळख मानल्या जाणाऱ्या या ठिकाणी सध्या नगर परिषद निवडणुकीचा फिवर स्पष्टपणे जाणवतोय. 54,000हून अधिक मतदार असलेली ही नगर परिषद मराठवाड्यातील महत्त्वाच्या नगर परिषदामधील एक आहे. यंदा नगर अध्यक्ष हा सर्वसाधारण प्रवर्गासाठी खुला असून ही तिरंगी लढत या sillod मध्ये सुरू आहे. एकीकडे भाजपची आक्रमक तयारी, दुसरीकडे शिंदे शिवसेनेची सक्रिय मोहीम, तर राष्ट्रवादी ही जोरात मैदानात उतरलेली आहे. नेमकं राजकीय समीकरण कुणाच्या बाजूने झुकतंय आणि सिल्लोडकर कोणत्या मुद्द्यावर मतदान करणार याचा सगळ्यांचा आढावा घेऊयात गुलाल नगर परिषदांचा या कार्यक्रमामध्ये. आहे आपल्यासोबत नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आहेत समीर सत्तार, जे मंत्री अब्दुल सत्तार यांचे चिरंजीव आहे आणि गेली अनेक दशकं या sillod वरती मंत्री अब्दुल सत्तार यांचं वर्चस्व राहिलेलं आहे आणि ही जी जागा आहे ही देखील आता चर्चेमध्ये आहे. आपल्यासोबत उमेदवार आहेत समीर सत्तारजी, काय विषय घेऊन तुम्ही आता जनतेसमोर जाणार आहात नगराध्यक्ष?
sillod नगरपालिकेच्या निवडणुका या ठिकाणी सुरू आहेत आणि आम्ही जनतेसमोर जो आम्ही पाण्याचा प्रश्न कायमस्वरूपी sillod शहराचा मिटवला त्यासाठी आणि नगरपालिका क्षेत्रामध्ये शहरामध्ये आम्ही रोड रस्ते, त्यासोबत ड्रेनेज लाईनचं काम पूर्ण केला, त्यासोबत विद्युत रोषणाई आणि मूलभूत पायाभूत सुविधा या ठिकाणी आम्ही सर्व दिलेले आहेत. तर सर्व मुद्दे आम्ही या ठिकाणी जनतेसमोर मांडणार आहे आणि येणाऱ्या काळामध्ये दर्जेदार शिक्षण नगरपालिकेच्या माध्यमातून दर्जेदार शिक्षण देण्याचा आमचा मानस आहे. दर्जेदार आरोग्य सेवा जनतेला देण्याचा आमचा त्या ठिकाणी संकल्प आहे आणि असेच मूलभूत आणि पायाभूत सुविधांचा या ठिकाणी अभाव राहणार नाही याची आम्ही दक्षता घेणार आहे.
नाही, पहिली प्रतिक्रिया आणि अंतिम प्रतिक्रिया 28+1.
29. यावेळी आत्मविश्वास आहे तुम्हाला?
101 2% एक असतं.
यावेळेस तुमचे मित्रपक्ष बीजेपी,
कोणताही पक्ष होऊ द्या, काही असू द्या, आमचा ब्रँड पक्का, धनुष्यबाण निशाणी आहे आणि पूर्णच पूर्ण निवडून येणार आहे.
भाजपचे उमेदवार आपल्या सोबत आहेत मोरेलू, त्यांच्याशी बोलूयात. कुठले निवडणुकीचे मुद्दे घेऊन तुम्ही जनतेमध्ये जाणार आहात?
पहिला मुद्दा आहे विकासाचा मुद्दा आहे.
आणि sillod मध्ये अब्दुल सत्तार जे ओढून ओढून सांगताय का मी खूप विकास केलेला आहे, त्यांचा विकास नुसतं कागदावर आहे. शहरात नुसतं झाडे लावणे, कमानी बांधणे आणि मधी पाहिलं गल्ल्या बोळ्यामध्ये तर ना व्यवस्थित रस्ते आहे, ना लोकांना पिण्यासाठी पाणी आहे, ना नाले आहे. आज ड्रेनेज लाईनचे गड्डे खोदून ठेवलेले आहे. या ड्रेनेज लाईनमुळे इतके शाळकरी बसेस, गाड्या कोसळल्या, कोणाचे हातपाय तुटले, मुलं जखमी झाले, परंतु अजून ते रस्ते दुरुस्त झालेले नाही. नुसते कोट्यवधी रुपये आणणे आणि कामं कागदावर करणे आणि पूर्ण पैसा घरात ठेवणे आणि स्वतःचा विकास करणे हे अब्दुल सत्तारचा फंडा आहे.
त्यांच्याकडून विजय निश्चित असल्याचं सांगितलं जात आहे.
नाही, आता अब्दुल सत्तार काय बापारा करणारा माणूस आहे आणि आम्ही भारतीय जनता पार्टीचे परिवारातले कार्यकर्ते. आमचं काम ग्राउंड लेवलला चालतो आणि ग्राउंड लेवलचा मी कार्यकर्ता आहे. मी ग्राउंड लेवलला काम करणार आहे, बापारा करणारा कार्यकर्ता नाही.
sillod शहरातली ही काही प्रसिद्ध हॉटेल्स आहेत, त्या हॉटेलकडे आपण आता चाललोय. त्या लोकांना शी आपण संवाद साधणार आहे इथल्या स्थानिक समस्या व त्या विकासासंदर्भात. त्यांना काय वाटतं, त्यांचा नगराध्यक्ष कसा असावा, त्यांच्या नगराध्यक्षाकडून काय काय त्यांना अपेक्षा आहेत, नेमक्या काय काय अशा समस्या आहेत ज्या रोज तुम्हाला जाणवतात?
हेच लाईट, पाण्याची व्यवस्था आणि रस्त्याची व्यवस्था, कारण हा रस्ता मधून असल्यामुळं खूप प्रॉब्लेम येतो. याला बायपास पाहिजे. हे सर्वात मोठा जर याचं समस्या जर म्हटली तर बायपासची आहे. हा बायपास बाहेरून असला तर म्हणजे वर्दळ कमी असली तर दुकान हे ते व्यवस्थित चालते.
sillod शहर के अंदर जो समस्या है, नाली की समस्या है, रोडों की समस्या है, गड्ढों की समस्या है, MSEB की समस्या है, बार बार लाइट जाती है उसकी समस्या है, पानी 6-6 7-7 दिन के बाद आता है वो समस्या है, वो कहीं तो भी रुकना चाहिए.
कॅमेरा पर्सन अमोल वाघुलेसह मी सचिन जिरे, pudhari news, sillod, छत्रपती संभाजीनगर.